बदलापूरमध्ये मानवाला काळीमा फासणाऱ्या घटनेच्या प्रकरणामुळे सामाजिक आणि राजकीय परिस्थिती बिघडलेली आहे. त्यामुळे शहरात शांतता, जातीय सलोखा आणि जनजीवन सुरक्षित राहावे या हेतूने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडदरे यांच्या पुढाकाराने बदलापूर पश्चिम येथील बस स्थानकाजवळील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करून पूजन करण्यात आले.
कुळगाव बदलापूर शहरामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी ज्या घटना घडल्या त्या घटना ज्या निषेधार्ह होत्या, निंदनीय होत्या आणि त्या घटनांच्या माध्यमातून बदलापूर शहराचं वातावरण कलुषित झालं. या ठिकाणी आंदोलन झालं. आंदोलनामध्ये अनेक प्रकार घडले. हे बदलापूर शहरामध्ये एक सामाजिक त्याचप्रमाणे राजकीय परिस्थिती ही जी आहे बिघडलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी ही परिस्थिती शांत व्हावी, कायदा सुव्यवस्था या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये निर्माण व्हावी, हा एक उद्देश या ठिकाणी ठेवून आम्ही या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन या ठिकाणी केलेले, दूध अभिषेक केलेला आहे आणि महाराजांना हार घातलेला आहे. आणि त्याचप्रमाणे अलीकडेच आपण पाहिलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे तो त्याचं काय घटना घडलेली आपण पाहिलेली आहे. तर या माध्यमातून कुठेतरी जातीय सलोखा राहावा, छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य स्थापन केलं, तर रयतेचं राज्य स्थापन करण्याचा त्यांचा उद्देश जो होता त्याच उद्देशाने या ठिकाणी बदलापूर शहरामध्ये शांतता सुव्यवस्था राहावी अशा प्रकारचं आमची या ठिकाणी या मानसिकतेतून आम्ही या ठिकाणी आज छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन केलेलं आहे. आणि बदलापूर शहरामध्ये कायदा सुव्यवस्था नागरिकांनी देखील पाळावी आणि पोलीस प्रशासनाने पाळावी या अशा प्रकारची आमची भूमिका आहे. बदलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करून, जयघोष करून या ठिकाणी बदलापुरामध्ये शांततेचं वातावरण राहावं, जातीय सलोखा राहावा आणि जनजीवन सुरळीत राहावं ही या ठिकाणी आमची मागणी आहे.
आणि कसं आहे, काही दिवस झाले काही आणि कोकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. एक शासनाची म्हणजे जे मी शासनाच्या वतीने मला पंतप्रधान साहेबांच्या हस्ते जे अनावरण उद्घाटन केलं, आता त्याच्यामध्ये तो पुतळाच असा बनवला होता ते कॉन्ट्रॅक्टरांनी का ते म्हणजे त्याची काही त्यांनी त्या पद्धतीने बनवलाच नाही, तो काही जास्त हे पुतळा राहू शकला नाही. महाराजांचे पुतळे असे महाराष्ट्रात असे बी पुतळे आहेत ते कमीत कमी 100 ते 200 200 वर्ष एका जागेवर उभे आहेत. पण हा पुतळा मला वाटतं काहीतरी 7-8 महिन्याचाच उभा केला आणि हा कोसळण्यात आला. त्याच्यामध्ये ही महाराष्ट्राची विटंबना झाल्यासारखं झालं. आज छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे. महाराष्ट्र राज्याचे आपले महाराज होते, राजे होते. आज त्यांचं हे अपमानास्पद हे घडलेलं आहे. पण आणि ह्याच्यामध्ये हे सध्या महाराष्ट्रामध्ये युती सरकारचं कार्य असं चाललेलं आहे का जिथं जिथं आपण लवकरात लवकर जेवढे काही विकास कामं करण्याचा प्रयत्न करतोय, पहिल्याच्या काळात जे मान्यता मिळालेले त्याचं श्रेय लाटण्यासाठी ते उद्घाटन करून जागा असो, काही असो, इमारती असो, पुतळे असो, काही असो, त्याचे उद्घाटन करून ते लोक श्रेय लाटण्याचा प्रयत्न करतायत. पण असं काय हे विटंबना झालेले महाराष्ट्राला आवडणार नाही. हे चाललेले महाराष्ट्र उभ्या डोळ्यांनी बघत आहे सर्व.
त्याच्यामध्ये हे पूर्ण शांततेने आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, शहराच्या वतीने आम्ही आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आमच्या बदलापूर वेस्टमध्ये आम्ही पूजन केलेलं आहे, श्रद्धेने पूजन केलेलं आहे.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.